नमस्कार शेतकरी बंधूंनो, गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. समोर हा प्लॉट आहे तो आपला नर्सरीसाठी बियाणे प्लॉट होता. त्यातील जवळपास दोन ते अडीच एकर क्षेत्र तुटले आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं तेवढंच जमीन आपण तयार करून घेतोय. तर तुटल्यानंतर काय केलं, पाचट कुट्टी म्हणजे जो मल्चर आहे तो मल्चर मारून घेतलाय. जो थोडा पाला होता तो बारीक केलाय. पाच फुटी सरे पाच बाय दोन या अंतरावरती लागू <clears throat> लागवड केलेली आपण. आता त्याच्यामध्ये आपण हे खोडवा तासांनी अवजार मारणार आहे आणि त्याच्यासोबतच आपण खत पण पेरणार आहे. एकरी तीन बॅग दहा सव्वीस सव्वीस ह्याच्यामधून पेरणार आहे. ह्याच्यामध्ये युरिया जर मिक्स केला तर पाणी सुटतं, त्यामुळे युरिया आपण ड्रिपनं सोडणार आहे. मशीन तीन कामं करते, म्हणजे तुमचे हे गोल तव्याच्या आकाराच्या ज्या डिस्क आहेत त्या बगला चिरायचं काम करते आणि पाठीमागं ब्लेड आहेत. ब्लेड जवळपास आठ ब्लेड आहेत. आठ ब्लेडच्या साह्यानं खोडवा व्यवस्थित तासलणी होतोय आणि हे पाठीमागं परत त्याला बॅलन्ससाठी फन आहे आणि जे आपण खतं टाकतोय ती खतं पण पेरली जात आहेत. म्हणजे एका वेळी जवळपास खोडवा तासलणी असेल, खत पेरणं असेल आणि बगला मारणे हे तिन्ही कामं एकत्र होत आहेत. तर आता हे आपण ह्याच्यामध्ये अवजार मारून घेणार आहे. आता हे कसं काम करतंय ह्याचा व्हिडिओ जो आहे तो पण तुम्हाला मी दाखवतो. आता हे मशीनचं फक्त ठेवून बघा, एकदम मजबूत मशीन आहे, काम पण व्यवस्थित होते. ह्या डिस्कच्या साह्यानं बघायला पण एकदम व्यवस्थित कट केले जातात. ते आपण आता चालू झाल्यानंतर व्हिडिओ करणार आहे. धन्यवाद. मगाशी जो व्हिडिओ आपण बघितला मशीन बंद असताना, आता हे मशीन चालू असताना बघा एकदम व्यवस्थित खोडवा कट होतोय. हे बघा, फक्त एक काळजी घ्यायची, हे मारायच्या अगोदर तुमचे ब्लेड व्यवस्थित साफ करून घ्यायचे, जेणेकरून दुसऱ्या शेतात वगैरे कुठं तुम्ही हे जर मारलेलं असेल, खोडवा कटर मारलेला असेल, त्या शेतात क्षतिग्रस्त गड्डे म्हणजे गवती वगैरे झालेले गड्डे असतील तर ह्याचा थोडा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हे थोडंसं ब्लेड वगैरे धुवून घ्यायची. ब्लेड वगैरे धुवून घेतल्यानंतर व्यवस्थित मारायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला गवती वगैरे होणार नाही. एकदम व्यवस्थित होतंय बघा. थोडी घा घात दाटकी आहे पण पावसाचं वातावरण असल्यामुळे आपण हे मारून घेतोय. धन्यवाद.